नमस्कार दर्शक हो, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत.
तळेगाव चाकण शिक्रापूर आणि पुणे नाशिक या हायवेवर जी प्रचंड अशा प्रकारची ट्रॅफिक, त्यामुळं या परिसरातील सर्वच नागरिकांना जो त्रास होतो, गेली 15-20 वर्ष हा त्रास इथले नागरिक सहन करतात. शासन दरबारी अनेक अर्ज, विनंत्या, वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी सुद्धा केलेला आहे. आज मी महायुतीचा एक घटक आहे, माझं राज्यामध्ये सरकार आहे. या प्रश्नाच्या संदर्भात मी माझ्या पद्धतीनं राज्य सरकारकडे, नेत्यांकडे अनेक वेळा विषय मांडले. भविष्यामध्ये सुद्धा मी ते मांडणार आहे. आज इथल्या तरुण कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन एक लढा उभा केलेला आहे, त्याला माझा सर्वस्वी पाठिंबा आहे. खूप भावना आहेत माझ्यासुद्धा. सो तुम्ही सगळे सहन करता तसं मी सुद्धा सहन करतोय. कदाचित काही कार्यकर्त्यांचा गैरसमज असेल, इच्छा असून सुद्धा प्रत्यक्षपणानं या आंदोलनामध्ये मी सहभागी होऊ शकत नाही, पण माझा सर्वस्वी पाठिंबा आपल्या कार्यकर्त्यांना आहे. मी सदैव तुमच्या पाठीशी उद्या राहील, आजही आहे. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.